नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून समजून घेऊया की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध आहे. आज आपण या वस्तुस्थितीची जाणीव करून घेऊ. एखाद्या देवतेचा इतिहास समजून घ्यायचा म्हणजे त्या देवतेवर श्रद्धा ठेवणाऱ्या समाजाचा इतिहासच समजून घेणे होय. विठ्ठल, पुंडलिक, वीट, पांडुरंग ही नाव त्याच्याभोवती फिरणाऱ्या लोककथा, संतांचे अभंग, वर्णन, पुराणातील उल्लेख आणि जुन्या ग्रंथांमधील माहिती या सगळ्यांचा अभ्यास करून विठोबाच्या मूळ ओळखीचा शोध घेण्याचा प्रयत्न करणे होय. कमरेवर हात ठेवून विटेवर उभा ठाकलेला आपला विठोबा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल हे आजवर रहस्यच बनून राहिले. महाराष्ट्रातील संतांनी वारकरी संप्रदायाच्या रूपाने आध्यात्मिक समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला असे वारंवार म्हटले जाते. अनेकदा संतांच्या मर्यादाची जाणीव न ठेवता या संबंधात अतिशयोक्त विधानं केली जातात. एक गोष्ट निश्चित, महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय हा उदारमतवादी संप्रदाय आहे. या संप्रदायाने पंढरीच्या पांडुरंगाच्या निमित्ताने सर्व जाती जमातीचे एकत्रित मेळे पंढरपूरला भरू लागले. भक्ती गा एथ सरे जाती याप्रमाणे ही भूमिका भक्तीच्या क्षेत्रात वारकरी संप्रदायाने स्वीकारल्यामुळे अस्पृश्य वर्गाला सुद्धा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भक्तीचा अधिकार प्राप्त झाला. परंतु संतांची समता ही केवळ आध्यात्मिक क्षेत्रापुरतीच मर्यादित होती. व्यावहारिक क्षेत्रात भजनात एकी आणि भोजनात बेकी हाच व्यवहार होता. वारकरी पंथ किंवा संप्रदाय यावर गौतम बुद्धांच्या विचारांचा पगडा आहे. किंबहुना पंढरपूर हे फार प्राचीन काळी बौद्धजनांचे महाराष्ट्रातील पवित्र व प्रमुख धर्मपीठ होते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजत. लेखक चा. भ. खैरमोंडे लिखित आंबेडकर चरित्र खंड तिसरा पान नंबर 13-14 वर या संबंधीचा उल्लेख देहू रोड येथे बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करीत असताना केलेल्या भाषणात त्यांनी केली आहे. डॉक्टर आंबेडकर म्हणाले, पंढरपूरच्या विठोबाची मूर्ती ही वस्तुतः बुद्धाची आहे. या विषयावर मला एक प्रबंध लिहायचा आहे. तो पूर्ण झाल्यावर पुणे येथील भारत संशोधन मंडळापुढे मी तो वाचणार. विठोबाचे पांडुरंग हे नाव पुंडरीक या शब्दापासून बनलेले आहे. पुंडरीक म्हणजे कमळ आणि कमळालाच पालीमध्ये पांडुरंग म्हणतात. म्हणजे पांडुरंग दुसरा तिसरा कोणीच नसून बुद्धच होय. डॉक्टर आंबेडकर चरित्र, लेखक कीर, पान नंबर 501. या संबंधात लेखक अ. रा. कुलकर्णी यांनी आपल्या धम्मपद या ग्रंथाच्या परिशिष्टात अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती पुरवली आहे.
व पंढरपूरचा पांडुरंग हा बुद्धच आहे असा निष्कर्ष काढला आहे. ते म्हणतात, पंढरपूर येथे मानवतेचा कैवारी बोधिधर्म काही शतके राज्य करीत होता. बौद्ध भिक्षू आणि आचार्य हे पुढे ऐश आरामात प्रापंचिक सुखे यांच्या मोहाला बळी पडले व 7व्या शतकात त्यांच्याबद्दल जनतेत घृणा, राग निर्माण झाला. तरीही हिंदूंचा भागवत धर्म जरी पंढरपुरावर 13व्या शतकापासून राज्य करू लागला तरी पंढरपूर व त्याचा वारकरी अथवा भागवत पंथ यावर बौद्ध धर्माच्या तत्वांचा पगडा बसलेला होता. हिंदूतील ब्राह्मणांनी बौद्ध धर्मातील काही तत्वे व आचार विचार यांची सरमिसळ करून पूर्वीच्या सर्व बौद्ध अनुयायांना आपल्या पंखाखाली घेतले आणि जनतेवर भिक्षू व आचार्य यांचे जे वर्चस्व होते ते नष्ट केले. भिक्षू व आचार्य यांच्या जागी येऊन ब्राह्मणांनी जनतेवर आपले वर्चस्व लादले. तरी अल्पसंख्याक जनता बौद्ध धर्माप्रमाणेच आचरण करीत असे. या संदर्भात the poems of Tukaram या ग्रंथात महत्त्वपूर्ण प्रकाश टाकण्यात आला आहे.
Volume. Vithoba's probably a relief of Buddhism of Tuka's creed is in some ways a far off reflection of Buddhism. No one, however, knew this less than he.
लेखक नेल्सन फ्रासेर, इंडियन अँटिक्वेरी भाग 10वा मध्येही पंढरपूर हे स्थान पूर्वी बौद्धांचे होते, आता हिंदूंचे झाले असा उल्लेख आहे. श्री विठ्ठल पंढरपूर, लेखक ग. ह. खरे, पान नंबर 149. बौद्ध पर्व या ग्रंथाचे लेखक वा. गो. आपटे यांनीही असेच मत व्यक्त केले आहे. पान नंबर 167 वर. चित्र आणि शिल्प या माध्यमातूनही विठ्ठल हा बुद्ध असल्याची धारणा प्रगट झाली आहे. दीर्घकाळापर्यंत पंचांगणाच्या मुखपृष्ठावर दशावताराचे चित्र छापत असे. या चित्रात नवव्या अवताराच्या स्थानी विठ्ठलाचे चित्र छापलेले आहे. या चित्रावर बुद्ध असे नावही आढळते. दशावतारात बुद्धाच्या जागी विठ्ठल असलेली दोन शिल्पे आढळतात. एक तासगाव येथे गणेश मंदिराच्या गोपुरावर आढळते. दुसरं कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराच्या प्रकारातील एक ओवरीत आढळते. विठ्ठलाच्या बोधिसत्वाचे पुरावे. 1. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या सभामंडपात दगडी खांबावर ध्यानस्थ बुद्धाच्या कोरीव मूर्ती आढळतात. दुसरं, विठ्ठलाचा इतिहास कुठेच दिसत नाही. रामाचा रामायणात, श्रीकृष्णाचा भागवत पुराणात किंवा महाभारतात. मग विठ्ठलाचाच इतिहास का आढळत नाही? तिसरं, विठ्ठल मूर्ती एकटीच का? शेजारी स्त्री नसून तो एकटाच विटेवर उभा आहे. रुक्मिणीची मूर्ती विठ्ठलाच्या शेजारी नसून दुसऱ्या खोलीत आहे, कारण संन्यासाच्या शेजारी स्त्री असणे शक्य नाही. चौथं, मूर्तीचे सूक्ष्म अति बारीक निरीक्षण केले तर त्यात बुद्धाच्या खुणा दिसतात. पाचवं, विठ्ठलाचे कान सुद्धा बुद्धांसारखे लांब दिसतात. सहावं, विठ्ठल पितांबरधारी आहे. बौद्ध श्रमणांची वस्त्रे पित्तरंगी असतात. वारकरी संप्रदायात वारकरी जेव्हा प्रवेश करतो तेव्हा त्याला तुळशीची माळ घालताना शपथ घ्यावी लागते. ही शपथ म्हणजे बुद्धाच्या पंचशील सदाचाराचे नियम होय. विठ्ठल शब्दाची व्याप्ती पुढील प्रमाणे आहे. वीट अधिक ठल. वीट हा शब्द मराठी तर ठल हा पाली शब्द आहे. ठल या पाली शब्दाचा अर्थ स्थळ असा आहे. वीट आहे स्थळ ज्याचे असा तो विठ्ठल. सम्राट अशोकाने बुद्धांची 84,000 देवळे बांधली, त्यापैकीच हे एक मंदिर असावे. सुप्रसिद्ध पाश्चात्य पंडित जॉन विल्म्स यांनी आपल्या Memorial of the Cave Temple या ग्रंथात हे मंदिर बौद्ध मंदिर असल्याचे म्हटले आहे. धर्मपद लेखक अ. रा. कुलकर्णी या ग्रंथाचे परिशिष्ट पहा. समर्थ शिष्य दिनकर स्वामी तिसगावकरांनी आपल्या स्वानुभव दिनकर या ग्रंथात पांडुरंग महात्म्य सांगितले आहे. यात पुंडलिकाचा उल्लेख पुंडरीक असा सर्वत्र आहे. पुंडरीक म्हणजे कमळ. पाली भाषा सद्धर्म पुंडरीक हा महायान पंथाचा प्रमुख ग्रंथ होय. दिनकर स्वामी म्हणतात, कळीचा प्रादुर्भाव देखोनी बौद्ध अवतार होईजे उगेपणी. स्वानुभव दिनकर 12:21 मध्ये. लोक देखुनी उन्मत्त दारानी आसक्त न बोले बौद्ध रूप ठेविले जधनी हात. धर्म लोपला अधर्म जाहला हेतू न पाहली या लागे बौद्ध रूपे पंढरी नांदसी. संत एकनाथ. पंढरीचा पांडुरंग बुद्धच आहे अशी संतांचीही धारणा होती. त्यामुळे संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, जनाबाई, संत चरित्रकार महिपती यांनी विठ्ठलाला बुद्ध रूपात पाहिले. संतांनी अभंगाद्वारे त्यांचे वर्णन केले. संत तुकाराम म्हणतात, बौद्ध अवतार माझिया अदृष्टा मौन मुखे निष्ठा धरियली. संत एकनाथ म्हणतात, नभवा बैसे स्थिर रूप तया नाम बौद्ध रूप संत तया दारी तिष्ठावाती निरंतरी. अभंग 2560. जनाबाई म्हणतात, होऊन या कृष्ण कंस वघियेला आता बुद्ध झाला सखा माझा. जनाबाई 344. संत नामदेव म्हणतात, मध्ये झाले मौन देव निजे ध्यानी बौद्ध ते म्हणून नावे रूप. संत नामदेव 2105. कोणतीही गोष्ट पूर्णतः नष्ट होत नाही, तिचे परिवर्तन होते. हा विज्ञानाचा सिद्धांत आहे. बुद्ध धर्म हा देशामध्ये 11व्या 12व्या शतकापर्यंत अस्तित्वात होता. तर मग तो एकाएकी कसा नाहीसा झाला? तर तसे झाले नाही. तो अवशेष रूपाने शिल्लक राहिला. याचे एक रूप म्हणजे वारकरी संप्रदाय होय.
जनमानसातील बौद्ध धर्म वारकरी संप्रदायाच्या रूपाने शिल्लक राहिला. हा लेख 19व्या शतकात वृत्तपत्रात लिहून आला होता. तो माझ्यापर्यंत पोहोचवणाऱ्या बोधिचार्य श्री गवई सरांचे व माझ्या भावाचे धन्यवाद मी करते. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. एखादी गोष्ट नष्ट झाल्यानंतर तिचे अवशेष कुठल्या न कुठल्या रूपात परिवर्तन होते, हे धम्मात सांगितलेले आहे. या विषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे, तो नक्की आवर्जून पहा. नमो बुद्धाय, जय भीम.